बल्हाणे सरपंचपदी श्रीमती विमलबाई शिवदास हातगीर यांची बिनविरोध निवड. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील बल्हाणे येथील सरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया आज दिनांक 24 जून 2024 रोजी निवडणूक प्रक्रिया ही पार पडली. यावेळेस अध्यक्षीय अधिकारी तथा नायब तहसीलदार श्रीकांत देसले हे होते, तर त्यांच्या अध्यक्षतेखाली सदर ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळेस त्यांना सहकार्य म्हणून ग्रामसेविका श्रीमती सारिका परदेशी, तलाठी योगिता चव्हाण यांनी कामकाज पाहिले. तर यावेळेस सदर सरपंचपदी माजी सरपंच शिवदास हातगीर, माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या पत्नी श्रीमती विमलबाई शिवदास हातगीर यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळेस ग्रामपंचायत सदस्य हरिबील, हिलाल पाटील, मीराबाई सूर्यवंशी, धुमाबाई बागले, देवेंद्र गवडी, धनुबाई गर्दे, सुनंदा हातगीर, निर्मला भील असे 9चे 9 सदस्य ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. तर सदर सरपंच निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस इर्शाद जागीरदार, शहराध्यक्ष कैलास चौधरी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर कार्याध्यक्ष तथा युवा नेते ज्ञानेश्वर पाटील यांचे मोलाचे असे मार्गदर्शन लाभले. तर बल्हाणे ग्रामपंचायतीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचं वर्चस्व निर्माण झाले असून येत्या काळात ज्ञानेश्वर पाटील युवा नेते यांच्या नेतृत्वात या ठिकाणी बल्हाणे गावाचा विकास केला जाईल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करण्यात आला. तर यावेळेस आनंदा बागले, अशोक हातगीर, रामदास हातगीर, यमाजी गवडी, हिरालाल हातगीर, जिभाऊ गर्दे, जयराम गायकवाड, कैलास हातगीर आदी सर्व ज्येष्ठ पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
माजी सरपंच होते आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक देखील होते. एक औपचारिकता म्हणून तुमच्या गावाचे एक प्रतिनिधित्व होतं, एक प्रथम नागरिक होते. या निमित्ताने त्यांचं परवा निधन झालेलं आहे अकस्मात. या निमित्ताने आपण सगळे जमल्या तर 2 मिनिटं त्यांच्या आत्म्यात शांती लाभण्यासाठी 2 मिनिटं शांती उभं राहायचं. बल्हाणे गावचे सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य, उपस्थित नागरिक, मुळात निवडणुकीमध्ये आलो नसतं तर तुमचं बिनविरोध आहे आणि दुःखद घटना घडल्यामुळे तुम्हाला मी बसण्याची थांबण्याची परवानगी घेतो. धुळे यांनी 14/6/2024 ला आदेश पारित केले की आपल्या तत्कालीन सरपंच जे होते धुमाताई यांनी राजीनामा दिल्या कारणानं आपल्या गावाचं सरपंचपद रिक्त झालेलं होतं. सदर रिक्त पदाची निवडणूक ही आज दिनांक 24/6/2024 ला घेण्यात यावी असे मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी मान्य धुळे तहसीलदार यांना आदेशित केल्याने मान्य धुळे तहसीलदार अरुण शेवाळे साहेबांनी मला श्रीकांत देसले मला अध्यक्ष अधिकारी म्हणून या ठिकाणी नियुक्ती केलं.
मी माझ्या स्वाक्षरीने आपल्याला सर्व सदस्यांना नोटिसा दिल्या की बुवा आजच्या सभेला सर्वांनी उपस्थित राहावं. त्या अनुषंगाने आज पूर्ण तुमचा कोरम पूर्ण आहे, 9च्या 9 सदस्य या ठिकाणी उपस्थित आहे. त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो की ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले. आज आपण 10 ते 12 ही आपली नामनिर्देशन पत्र भरण्याची वेळ होती. त्या कालावधीमध्ये तुमचं आज या गावाचं सरपंच पदाचं जे आरक्षण आहे ते नागरिकांचा मागास प्रवर्ग या प्रवर्गातला असल्या कारणाने 10:55 आसपास या ठिकाणी बाई शिवदास हातगीर यांचं एकमेव नामनिर्देशन पत्र या ठिकाणी दाखल झालं आणि त्यांना सूचक म्हणून श्री देवेंद्र गवळी यांनी सूचक म्हणून त्यांच्या नामनिर्देशन पत्रावर स्वाक्षरी केलेली आहे. या ताई ज्या आहेत, विमलबाई ज्या आहेत, या सर्वसाधारण स्त्री प्रवर्गातून निवडून आलेल्या आहेत आणि आपली जागा आहे नामप्रची, आपल्याला शंका उपस्थित होऊ शकते, परंतु शासनाचा कोटकलम 3 आहे, त्याच्यात तरतूद आहे की जनरल कॅटेगरीतले व्यक्ती नामापल्या जागेवर सरपंच पदासाठी नामनिर्देशन दाखल करू शकते. त्या अनुषंगाने विमलताईंनी नामनिर्देशन पत्र दाखल केलं. त्यासोबत त्यांनी नियमानुसार माननीय अध्यक्ष जिल्हा निवड पडताळणी जात पडताळणी समिती यांचं पोस्ट देखील सादर केली आणि त्याला लगत जे हमीपत्र असतं की 12 महिन्याच्या आत त्यांनी जातो इथं प्रमाण सादर करावं, त्यांनी ते देखील या ठिकाणी सादर केलेलं आहे. आणि विविध कालावधीमध्ये विविध वेळेमध्ये विमलबाई यांचंच एक नामनिर्देशन पत्र या ठिकाणी प्राप्त झाल्याने तो अर्ज मी अध्यक्ष अधिकाऱ्यांना त्यांनी वैध ठरवलेला आहे. आज या ठिकाणी पूर्ण स्पर्धेमध्ये दुसरे कोणाचे नामनिर्देशन पत्र या ठिकाणी दाखल झालेलं नाही आहे. धुळे यांनी 14/6/2024ला आदेश पारित केले की आपल्या तत्कालीन सरपंच जे होते धुमाताई यांनी राजीनामा दिल्या कारणानं आपल्या गावाचं सरपंचपद रिक्त झालेलं होतं आणि सदर रिक्त पदाची निवडणूक ही आज दिनांक 24/7/2024ला घेण्यात यावी असे मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी मान्य धुळे तहसीलदार यांना आदेशित केल्याने मान्य धुळे तहसीलदार अरुण शेवाळे साहेबांनी मला श्रीकांत देसले मला अध्यक्ष अधिकारी म्हणून या ठिकाणी नियुक्त केलं. मी माझ्या स्वाक्षरीने आपल्याला सर्व सदस्यांना नोटिसा दिल्या की बुवा आजच्या सभेला सर्वांनी उपस्थित राहावं. त्या अनुषंगाने आज पूर्ण तुमचा कोरम पूर्ण आहे, 9च्या 9 सदस्य या ठिकाणी उपस्थित आहे. त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो की ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले. आज आपण 10 ते 12 ही आपली नामनिर्देशन पत्र भरण्याची वेळ होती. त्या कालावधीमध्ये तुमचं आज या गावाचं सरपंच पदाचं जे आरक्षण आहे ते नागरिकांचा मागास प्रवर्ग या प्रवर्गातला असल्या कारणाने 10:55 आसपास या ठिकाणी बाई शिवदास हातगीर यांचं एकमेव नामनिर्देशन पत्र या ठिकाणी दाखल झालं आणि त्यांना सूचक म्हणून श्री देवेंद्र गवळी यांनी सूचक म्हणून त्यांच्या नामनिर्देशन पत्रावर स्वाक्षरी केलेली आहे. या ताई ज्या आहेत, विमलबाई ज्या आहेत, या सर्वसाधारण स्त्री प्रवर्गातून निवडून आलेल्या आहेत आणि आपली जागा आहे नाममात्राची, आपल्याला शंका उपस्थित होऊ शकते, परंतु शासनाचा कोट कलम 3 आहे, त्याच्यात तरतूद आहे की जनरल कॅटेगरीतले व्यक्ती नाममात्र जागेवर सरपंच पदासाठी नामनिर्देशन दाखल करू शकते. त्या अनुषंगाने विमलताईंनी नामनिर्देशन पत्र दाखल केलं. त्यासोबत त्यांनी नियमानुसार माननीय अध्यक्ष जिल्हा निवड पडताळणी जात पडताळणी समिती यांचं पोस्ट देखील सादर केली आणि त्याला लगत जे हमीपत्र असतं की 12 महिन्याच्या आत त्यांनी जातो इथं प्रमाण सादर करावं, त्यांनी ते देखील या ठिकाणी सादर केलेलं आहे. आणि विविध कालावधीमध्ये विविध वेळेमध्ये विमलबाई यांचंच एक नामनिर्देशन पत्र या ठिकाणी प्राप्त झाल्याने तो अर्ज मी अध्यक्ष अधिकाऱ्यांना त्यांनी वैध ठरवलेला आहे. आज या ठिकाणी पूर्ण स्पर्धेमध्ये दुसरे कोणाचे नामनिर्देशन पत्र या ठिकाणी दाखल झालेलं नाहीये.
हा, येतोय.
आज मी अध्यक्ष अधिकारी श्रीकांत देसले, ग्रामपंचायत अव्वल कार्यक्रम तहसील कार्यालय धुळे अध्यक्ष अधिकारी या नात्याने बल्हाणे ग्रामपंचायतीच्या पुढील कालावधीसाठी विमलबाई शिवदास हातगीर यांना सरपंच म्हणून बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर करतो आहे.
हा, येतोय.
आज मी अध्यक्ष अधिकारी श्रीकांत देसले, ग्रामपंचायत अव्वल कार्यक्रम तहसील कार्यालय धुळे अध्यक्ष अधिकारी या नात्याने बल्हाणे ग्रामपंचायतीच्या पुढील कालावधीसाठी विमलबाई शिवदास हातगीर यांना सरपंच म्हणून बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर करतो आहे.